सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आपल्या प्रत्येकाच्या घराच्या समोर किंवा आपल्या दारासमोर तुळशी माता ही असते. तुम्हाला माहीत आहे का की तुळशीच्या झाडाला तुळशी माता का म्हणतात? कारण तुळस ही आपणाला आपल्या आईप्रमाणे असते. ती घरची लक्ष्मी असते. अनेक वाईट नकारात्मक शक्ती यांना ती बाहेरूनच पळून लावते, म्हणजे ती आपल्या घराचे रक्षण करते. म्हणूनच ज्याप्रमाणे आई आपल्या मुलावर कोणतेही संकट येऊ देत नाही ना, त्याचप्रमाणे तुळशी माता देखील आपल्या घराचे रक्षण करते, आपल्यावर कोणतेही संकट येऊ देत नाही. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एक तुळशीचा खास उपाय आपण करणार आहोत. आपल्या घराची परिस्थिती ढासळली असेल, गरिबी आली असेल, उद्योगधंदा बंद पडला असेल किंवा आपल्यासमोर भरपूर अडचणी येत असतील, व्यवसाय नीट चालत नसेल, घरात कोणीच कुणाशी नीट बोलत नाही, घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल तर तुळशी मातेचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. कोणता आहे तो उपाय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठावे लागणार आहे. स्नान करून घ्यायचे आणि तुळशी मातेला एक तांब्याभर स्वच्छ पाणी अर्पण करायचे. त्यानंतर हळदी कुंकू व्हावे, धूप अगरबत्ती लावावी आणि तुळशीजवळ तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि तुळशी मातेला 7, 11, 21, 51 किंवा 108 जितके आपल्याला जमतील ना तितक्या आपल्याला प्रदक्षिणा तुळशी मातेला घालायच्या आहेत. आणि त्यानंतर तुळशी मातेसमोर आसन टाकून आपल्याला बसायचे आहे आणि आपला उजवा हात तुळशी मातेला लावायचा आहे आणि पुढील मंत्राचा जप करायचा आहे. हा जप 7, 11, 21, 108 आपल्याला जितका जमेल तितक्या वेळा हा मंत्र जप करावा. तो मंत्र असा आहे: महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्यम तुलसी तवम नमस्तुते. या मंत्राचा जप करताना आपल्याला तुळशीला हात लावून ठेवायचा आहे. जोपर्यंत आपण मंत्र म्हणतो ना तोपर्यंत आपल्याला तुळशीवरचा हात काढायचा नाही. आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्या मनात ज्याही काही इच्छा मनोकामना आहेत ना, आपल्या अडचणी सुखदुःखे ती सगळी आपल्याला तुळशी मातेला मनातल्या मनात सांगायची आहेत. यामुळे आपल्या इच्छा आणि सर्व अडचणी दुःख भगवंताकडे ताबडतोब पोहोचतात.
कारण तुळशी माता ही हरिप्रिय आहे, तिला विष्णुप्रिया म्हणतात. त्यामुळे आपली प्रार्थना लगेचच विष्णूपर्यंत पोहोचते. तसेच तुळशी मातेला लक्ष्मीचे स्वरूप देखील मानले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर होईल आणि आपल्या इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतील. आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होईल, आपल्या घरात भरभराट होईल, आपल्या व्यवसायातील अडचणी दूर होतील आणि काही संकटे आलीच तर ती देखील दूर होतात. आपल्यावर संकटे जरी आले तरी ती संकटे तुळशी माता बाहेरची बाहेरच पळून लावते. त्यामुळे जरी संकट आली असेल तरी ती देखील आपली दूर होतात. घरात सुख शांती लाभेल, भांडणतंटा बंद होईल, सर्व लोक घरात एकोप्याने राहतील. आपल्या मनोकामना आणि अडीअडचणी दूर करण्यासाठी हा सोपा आणि प्रभावशाली उपाय नक्की करून पहा. या उपायाने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर नक्की होईल आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यामुळे हा उपाय सर्व स्वामी भक्तांनी नक्कीच करून पहा. तुमच्या सर्व अडीअडचणी तात्काळ दूर होतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.